माननीय रामकृष्ण वेताळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समाजसेवेचा वसा जोपासणारा नेता, एक संघर्षशील युवा नेता माननीय रामकृष्ण वेताळ. समाजाची सेवा करणारा, निरंतर वसा जोपासणारा, जनतेच्या हितासाठी प्रेरणा देणारा, आपल्या कर्तव्याच्या दिशेने अखंड चालणारा नेता, समाजसेवेचा वसा जोपासणारा नेता रामकृष्ण वेताळ. आज 10 जानेवारी यांचा वाढदिवस. रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस कराड उत्तर आणि परिसरासाठी प्रेरणादिन बनत चालला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी त्यांची धडपड आजही सुरू आहे. त्यामुळेच या समाजसेवेचा वसा घेतलेल्या नेत्याचा वाढदिवस संपूर्ण कराड उत्तरमध्ये आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी समाजहिताशी निगडीत अनेक उपक्रम राबवले जातात आणि खऱ्या अर्थाने त्यांचा वाढदिवस सामाजिक प्रेरणा दिन म्हणून साजरा होत असतो. अशा या संघर्षशील युवा नेते माननीय रामकृष्ण वेताळ सो भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण वेताळ साहेब युवा मंच, भारतीय जनता पार्टी व सर्व पदाधिकारी, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ.